तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील चिखली तालुका अंतर्गत सवणा ते धोडप या रस्त्यावरील सवणा गावच्या मंदिराजवळ असलेले दुकानाचे अतिक्रमण काढण्यात यावे या मागणीसाठी विलास जाचक या युवकाने मागील चार दिवसापासून स्थानिक ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. परिणामी उपोषणकर्त्याची तब्येत खालावली असून वजन कमी झाले, शिवाय अस्वस्थ वाटत आहे. मात्र चार दिवस उलटूनही प्रशासनाने याकडे कानाडोळा केल्याचा आरोप करण्यात येत आहे. उपोषणकर्ता विलास जाचक हा सवणा ते धोडप रस्त्यावरील अतिक्रमण काढावे यासाठी मागील चार ते पाच वर्षांपासून प्रशासनाकडे पाठपुरावा करत आहे. यापूर्वी सुद्धा याने याच रस्त्यासाठी उपोषण केले होते. अतिक्रमण न काढल्याने रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांना त्रास सहन करावा लागत आहे. मोठी वाहने सुद्धा या ठिकाणावरून जात नाहीत. जोपर्यंत अतिक्रमण काढत नाही तोपर्यंत उपोषण सुटणार नाही अशी ठाम भूमिका जाचक यांनी घेतल्याने या प्रकरणी प्रशासन काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. M C N news मराठीकरिता बुलढाण्यावरून भूषण शेटे.
परत सांगा, काय नेमकी मागणी, कशासाठी प्रश्न बसला आणि किती दिवसापासून बसला?
मला आज चौथा दिवस आहे उपोषणाचा आणि माझी मागणी एक आहे की यांनी जे मारुती मंदिर परिसरातले अतिक्रमण आहे ते काढण्यात यावे आणि यांनी अ, ग्रामपंचायतने अशी भूमिका ठेवावी, तक्रार तिथे कारवाई, कारण हे कोणत्याही प्रकारची कुठंच काही त- कारवाई करत नाही.
अ, काय त्रास होतो या अतिक्रमण असल्यामुळे या नागरिकांना या नागरिक
त्रास म्हणजे नेहमी अतिक्रमण इथं शाळकरी मुलांना त्रास होतो, बसेस जात नाही, मंदिराचं कोपरं हे खसून राहिलं. यावेळेस एखाद्या वेळेस हे गाव संवेदनशील असल्यामुळं इथं कधीही प्रकरण चिघळू शकतं.
कधीपासून तो पाठपुरावा करतो या संदर्भात?
ह्या प्रकरणाचा मला आता ह्या नवीन प्रकरणाचा जवळपास एक महिना झाला मी यांना पाठपुरावा करतो. यांनी कोणत्याच प्रकारची आतापर्यंत दखल घेतली नाही आणि अजूनही घेऊन नाही राहिले.
काय मागणी असणार आहे शेवटची आता काय इशारा?
शेवटची शेवटची इशारा हाच आहे की एक तर मी इथं प्राणत्याग करेन, नाही तर यांनी अतिक्रमण काढावं.